एक गोष्ट आज बोलू वाटते मित्रांनो, बोलू का? राग मानू नका, घरातलाच विषय, फॅमिलीतला. म्हणजे बघा, माझ्या जी बुद्धीला पडतंय, जे माझ्या निदर्शनात आलं तेच मी बोलतोय. <laughs> ऐका, काल पांडूने बोलवलं होतं मला घरी खाली, का म्हणला मी तिकडे येऊ, नाही म्हणलं मी येतो म्हणलं, येता येता खाल्ल्या घरी गेल्यानंतर आता प्रत्येक घरी भांडण तर हे असतातच बरं का, फक्त फरक एवढा आहे की माझी तुमच्यापर्यंत असतात आणि तुमची चार भीतीच्या मध्ये असते, ती जगापर्यंत नसते ती, फरक एवढाच आहे. म्हणजे प्रत्येक घरी हे चलत तर राहतंय, चढ उतार सुख दुःख हे तर असतं वाटेल, त्याशिवाय परपंच आहे का, पण असो, पण एवढा पण नाही. काल मग गेलो मी, तर तुम्हाला माहीत आहे प्रियंकाचं वडिलांचं काय झालं होतं. माझ्या कानावर आजपर्यंत कधी वडिलांनी घातलं नाही की तुझी बायको अशी म्हणली तशी म्हणली, हा विषय झाला. यायचंच बंद झाल्यात, बोलायचं बंद झालं. <laughs> मला विशेष वाटतं की बाबा मग फरक काय पडणार, तुम्ही नाही आला म्हणून किंवा बोलायचं बंद झालं म्हणून. मग ती आज मी सांगणार आहे आणि पांडू पण काय म्हणला त्या विषयावर पण बोलणार आहे. हे बघा, मी कसा का असा, मी ठोकर खाईन, कुठल्या पण स्टेपला जाईन, भीक मागून खाईन, रस्त्यावर येईन, पण झुकणार नाही. नाही ना बोलत तुम्ही, माझं पण काही सुद्धा नडत नाही, थोडंही नडत नाही. तुम्ही बोलला आणि माझ्या लेकरा बाळांकडे नाही आला म्हणून तुम्ही माणसाने काय त्याला आता कसा हे होईन काय <laughs> ते डोक्यातनं काढून टाका. मी वेगळा माणूस आहे, जिंदगी समधी बरबाद करून घेईन, पण तुमच्यापर्यंत खेटा येणार नाही, लक्षात ठेवा. असं आहे मी. काल गेलतो पांडून बोलवलं म्हणून, तर बसलो होतो आतमध्ये. मग एवढा मॅटर झाला, एवढं पाक सामान वगैरे घेऊन एवढं पिकअपमध्ये भरायला लागलो होतो, पांडूने अडवलं. एक अर्धा तास जरी ती लेट येत होता ना भाऊ, तर मी पुण्याच्या रस्त्याने असतोय, परत रिटर्न नव्हतो येत. भले माझं तिकडं काय, माझी तिकडं तुम्हाला सांगतो मयत काय येणार, पण गेलो ती गेलो, भले माझं कसं पण जगेन मी.
मग अशा टायमिंगला तुम्हाला सांगतो, खरं आईबापाने पहिले या पाहिजेत की बाबा काय झालं तुला, प्रॉब्लेम काय, तर कुठल्या अडचण येते काय, कोण त्रास आहे का कशाचं, म्हणजे अशा विचारपूस मला काही सुद्धा नाही. फक्त कंटाळा आला ह्या रूममध्ये असं तसं, इथनं लांब जायचं आहे फॅमिलीपासून, त्या विचाराने मी चाललो होतो. पण हे त्यांचं काम आहे. पण कुठलं कर्तव्य म्हणा की बापाचं जी जबाबदारी असते ती कुठलीच आतापर्यंत मला वाटत नाही की माझी पार केली म्हणून. आणि काल तर नाही आला तुम्ही मला विचारायला काय झालं, नका काय आहे ना, चांगली गोष्ट आहे. पण मी स्वतःहून तिथं आलतो खाली पांडूकडे, तुम्ही समोर बसला होता, मला एवढ्या शब्दाने बोलला नाही, तिथंच विषय कट केला. पुन्हा माझ्या दारात पण यायचं नाही, माझ्या दारात यायचं नाही, माझ्या बायकोला पण बोलायचं नाही, मला पण बोलायचं नाही, आणि मला गरजही नाही. हे मी आज माझ्या बापाला स्पष्ट व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय, कळलं नाही? झुकेगा नाही सोमा, सरनाव मसनात जाणार, असंच मरणार ताईटपणात, बरबादी करून घेणार स्वतःची, भीक मागणार पण झुकणार नाही. असलं एक वेळेस बाहेरच्यांपाशी झुकन, कुत्र्यापाशी झुकन, पण तुमच्यापाशी झुकणार नाही, ध्यानात ठेवा. चांगली गोष्ट झाली, मी तर देवाला आभार मानतो की बाबा देव करे आणि मी गेल्यानंतर बापाने माझ्या संग बोलू नाही, बरं झालं बोललं नाही, ते सोन्याने पिवळं झालं. बरं झालं, काय गोष्ट होत्या चांगल्यासाठी वाट. आणि असं थोडे की बाबा आईबापाने जन्म दिला होती शेवटपर्यंत जातात, असं पण काय नाही. कोणाला बापच नसतात त्यांनी काय करावं, कोणाला आई पण नसते त्यांनी काय करावं. <laughs> अशा गोष्टीत चलत राहतात. चला, मी आपण फॅमिलीच्या ह्याच्यातनं इश्यातनं डिलीट करून टाकले डोक्यातनं. बायकोला पण सांगितलं रात्री, विषय लय घ्यायचा नाही, सासरा आहे म्हणून, आणि मला गरजही नाही. आता सांगतोय, जाऊ द्या, जे विषय आपल्याला तुम्हाला सांगतो हे नाही म्हणलं त्या त्या विषयावर त्यांच्या आपल्याला बोलायचं पण नाही लय.
कसं का असा पण लक्षात ठेवा, म्हातारा मी होणार आहे आधी का तुम्ही होणार आहे? कोणाची गरज कोणाला लागणार आहे? असू द्या. बाप जैसा बेटा, तुम्ही एक ताटपट तर मी 10 पट ताईट आहे मी. कशी पण वेळ येऊ दे माझ्या, कशी पण माझ्या पद्धतीने जगायपुरतं, माझे लेकरं बाळ जगवण्यापुरते माझ्यात तेवढी कला पण आहे. आणि माझ्यात कला म्हणजे ही यूट्यूबची नाही, दुसरं पण बरंच मी हे केलेलं आहे. कारागीर आहे मी चांगला कुठल्या पण क्षेत्रातला, इलेक्ट्रॉनिक्स असो काय असो, बरं ती गोष्टी तुम्हाला माहिती आहे. राहिला विषय काय, नंतर गेलो पांडू, मी बसलो. आता काय बोललो असं पांडून मी ते परत सांगतो तुम्हाला. मग खाली आल्यानंतर वरती पण आम्ही दोघं बोलत असताना सुद्धा आलतं बेडरूममध्ये. पांडूला म्हणलं जातो बरं का, असं तसं. माझ्या तोंडाकडं पण बघितलं नाही. आला का, मला तर काहीच माहीत नाही कशाने काय. मग खाली आल्यानंतर आईला माहीतच नव्हतं मी आलो. आई एका इथंच आई, माझी आई म्हणली तू कधी आला, थांब थांब म्हणली जेवण करून. मी म्हणलं माझा मूडच नाही. एक तर पहिली गोष्ट आहे ना, मी तिथं गेल्या गेल्याच बाहेर नसती, मला खिडकीतनंच वडील दिसलं, त्यामुळं मी निघालो होतो गुपचूप. पण तेवढ्यात ती चुलत भाऊ आलता ना काल भेटाय मला. बघा भाऊ आला इतक्या लांबनं, बोलला चाललं, एक रात्र मायापाशी राहायला बरं वाटलं, पण बाप बोलला नाही. मग केशवने आवाज दिला म्हणून वरती मी गेलतो. तेवढं लई पांडू खाली आला, मग त्याने वर नेलं. झाल्या काय गोष्टी झाल्या त्या ते तुम्हाला बोलणार आहे. मग आई मला जाताना म्हणली अरे जेव काहीतरी खाया खा म्हणत होती काहीतरी. मी काय लक्ष दिलं, मूडच नव्हता आपला. गाडीला किक हाणली, घरी निघून आलो. आलं की प्रियंकाला पण सांगितलं, लय विषय घेऊ नको इथून पुढं. म्हणजे की बाबा आता त्या परवा दिवशी काय ओम खाली गेलता शूटिंगला, राधून ओम, तर गाडीवर सोडवायला आलं तर त्या तिकडं कोपऱ्यावर सोडून गेलं लांबनच. मी म्हणलं कोण आलं रे बाबा, म्हणलं कशाने आला तो, म्हणलं आपा आलं तर सोडवाय. बरं ठीक आहे म्हणलं असू दे. आपल्या जे लय विचार करत नाही त्याचा पण लय जीवनात विचार, ते गेलं दिवस.
आपल्याच संकटाच्या टायमिंगला तुम्हाला सांगतो, आज मी एवढं पसारा हे भरला, अजून पण भरला आहे मित्रांनो पसारा. ही काय अजून जोडलं काहीच नाही, हाय असं खायापुरते भांडे काढल्यात. आपल्या डोक्यात काय गोष्टी असतात ते आपण करतोच. म्हणून काय असं नाही की आज एक व्हिडिओ बघितला मी, कधीच पैसे दिले नाही घरी वडिलांनी. आणि काल वाटतं पेमेंट झालं असं दिलं असं पांडूला तेवढं. पांडून व्हिडिओ टाकला होता, मी बघितला. मग ती लगेच कळतं की सोम्या तुझ्या उराव माझं पेमेंट झालं, मी बारक्या पोराला दिलं, दाखव व्हिडिओच्या माध्यमात जळू दे. असं बंडलचे बंडल लाखाने मी तुम्हाला सांगतो असं या ज्वारे दिलेले आहेत. तुमचं काय तेवढं घेऊन बसला. मी फक्त मला पोटाला भेटलं ना वेळेला त्यात समाधान आहे. लई पैशाच्या मागचा नाही, मला नको पण आहे. थोडे कुठं आता मी आयुष्य गेलं माझं समजा, आता इथून पुढं तुमच्या पगारावर आणि तुमच्या पैशाची मला आशा लागून मी काय देवा लावणार आहे त्याच्यावर. म्हणून तसली लालच दाखवायचं नाही मला, त्याला कधी बळबळणार पण मी नाही. पण एकदा डोक्यातनं आपल्या डिलीट झाला किती पण परत यायला तुम्हाला सांगतो हे करू द्या. हां, वर्ण वर्ण फक्त जिथनं डिलीट झाला ते, कारण ही वेळ माझ्यावरची लय बेकार होती. मी लय डिप्रेशनमध्ये होतो, टेन्शनमध्ये होतो. आपण कोणाला सांगितलं पण नाही, तुम्हाला मी पहिले सांगितलं होतं. तसलं नाटकं नाहीत की दाजीला सांगायचं मी जाणार आहे, ताईला सांगायचं मी जाणार आहे, ह्याला सांगायचं त्याला सांगायचं, मुदाम व्हिडिओज आधी टाकायचं भांडे भरलेले. ऑन the स्पॉटच डायरेक्ट पुण्यातला व्हिडिओ होता. जेव्हा पांडूला हे आईने राडा केला सर्व. आई संध्याकाळी इथं आली, मला वाटलं यायची नाही, आली सकाळ सकाळ सांगितलं ती पांडू सकाळ 9ला तर इथं गाडी आडवा आला. मग मग पुण्यात गेल्यानंतर रस्त्याने मी व्हिडिओ टाकणार होतो भांडे भरलेला पिकअपमध्ये. पण विषय असा झाला <clears throat> ते आल्यानंतर पण काय काय असं ना काय गोष्टी किती काय विरोध आहे ना, पण त्याला माझी पहिल्यापासूनच माया आहे.
किती पण संकट येऊ द्या, किती पण काय विरोध होऊ द्या, समद्यांना ठोकरन ते लेकरा बायकोला पण एक वेळेस पण माझ्यासाठी उभा राहतो. आणि त्याला पण माहीत आहे माझं काय, मी तोंडाने गुणगान गाणार नाही. <clears throat> तीच प्रकार माझा आहे. असे आम्ही. आणि आम्ही दोघंच नाही, आम्ही चौघं, केशव, मेजर म्हणजे माधव, मेन पांडू, हे चौघं सख्खे भाव असल्यामुळे आणि आहेच सख्याच्या वरचा. <clears throat> बाकी समधी 4 फुटा असत्याला. काय नाही, कालपासनं तर काही ताईचा पण कॉल नाही, दाजीचा पण कॉल नाही. म्हणजे जे असतं तेच मी बोलतो. कुठे काय असं ते प्रियंकाला आलं असं, आपल्याला नाही. पण आपण पण डोक्यात जेवढं घ्यायचं तेवढंच घ्यायचं, जास्त लय घ्यायचं नाही. जे आपल्यापर्यंत आहे ते आपलं, जे नाही ते नाही. नाही वडील हितवर आलं नाही विचारलं काय झालंय काय, इथं गाडी पैसे असून पण आपण तर लय कुठं विचार करायचा तेव्हा. म्हणजे त्यांचं असं म्हणणं कधी असं की बाबा मी दवाखान्यात गेलो, पांडू घेऊन गेला, हे कधी विचारलं का पुसाय आला? तुम्ही बाप आहे, तुम्ही आम्हाला जन्म दिला, आम्ही नाही तुम्हाला जन्म दिला, तुम्ही दिलाय आम्हाला. लका लेकरू मांडीव जरी शिकिले तरी आई काय मांडी कापून टाकत नाही. विशेष वाटतं असं. चला ठीक आहे, तर मी ही रूम सोडतो या. आणि आज रूम बघितली, आता तुम्हाला पुढल्या व्हिडिओमध्ये मी दाखवतो काय गोष्टी. तर बघा तो कुठे आहे, काय कुठं जाणार आहे. आणि थोडंही संकोच वाईट मानून घेऊ नका, तुम्ही असं बोलता तसं बोलता. जे आहे तेच आपल्याला पटत नाही, जे खटकतंय ते खटकतंय, मनात ठेवत नाही, तुम्हाला बोलून दाखवतो आपण. जाऊ द्या, घरच्यांनी पण बघा माझा व्हिडिओ समजा अख्ख्या माझ्या फॅमिलीने.